नमस्कार पर्यटक मित्रांनो, पर्यटकांच्या सेवेत नवेगाव बांध येथे महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाचे पर्यटक निवास आजपासून पर्यटकांकरिता उपलब्ध करून देण्यात येत आहे. नवेगाव बांध हे गोंदिया जिल्ह्यातील एक निसर्गरम्य आणि शांत स्थळ आहे. हे स्थान आपल्याला सुंदर जलाशय, पक्षीप्रेमींसाठी प्रसिद्ध डॉक्टर सलीम पक्षी अभयारण्य आणि जंगल सफारीसाठी ओळखले जाते. नवेगाव बांध हे एक आदर्श पर्यटन स्थळ आहे, जिथे तुम्ही बोटिंग करू शकता, पक्षी निरीक्षण करू शकता आणि आसपासच्या जंगलातील विविध प्राणी पाहू शकता. येथील प्राचीन आणि शांत वातावरण पर्यटकांना निसर्गाच्या जवळ आणते. आमच्या रिसॉर्टमध्ये विविध प्रकारच्या आरामदायक कक्षांची व्यवस्था आहे. V I P suite, deluxe suite, standard suite आणि आठ बेडेड डॉर्मेटरी यासारख्या निवासाच्या सुविधामुळे पर्यटकांना उत्कृष्ट आराम मिळतो, जेथे आपल्याला आरामदायक आणि शांत वातावरण मिळेल. नवेगाव बांध पासून जवळच काही प्रमुख स्थळे आहेत. इटियाडोह धरण वीस किलोमीटर अंतरावर, तिबेटी कॅम्प गोठणगाव पंधरा किलोमीटर अंतरावर, नागझिरा अभयारण्य साठ किलोमीटर अंतरावर, प्रतापगडगाव अवघ्या पंधरा किलोमीटर अंतरावर. येथून हे सर्व स्थळे सहजपणे भेट देता येतात आणि प्रत्येक ठिकाणी तुम्हाला निसर्गाची अप्रतिम सुंदरता अनुभवता येईल.